आई नवलाई भैरी मंदिर साखर पोलादपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती अनावरण सोहळा संपन्न. जय भवानी स्पोर्ट्स क्लब साखर यांनी घेतलेल्या मेहनतीने आई नवलाई भैरी मंदिर साखर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अशा मूर्तीचे युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले व माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या शुभहस्ते अनावरण करण्यात आले. पोलादपूर तालुक्यासाठी ही अभिमानाची बाब आहे. सदर कार्यक्रम भरतशेठ चोरगे आणि संतोष माळुसरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी शिवसेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले, राजीप माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, जय भवानी स्पोर्ट्स क्लब साखरचे अध्यक्ष संजय चोरगे, उपाध्यक्ष अक्षय मालुसरे, कार्याध्यक्ष भरत चोरगे, मार्गदर्शक संदीप कदम, युवा युवा नेतृत्व स्वप्नील चोरगे, शैलेश चोरगे, रुपेश चोरगे, प्रसाद तांदळेकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Poladpur, Raigad.